पहिली गोष्ट म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांना ग्रामीण भागामध्ये सेवा पुरवणं हे त्यांच्या सामाजिक बंधनात असते आणि दुसरीकडे शेतीसाठी शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा भागवणं हे बँकेचं पहिलं एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने एक पहिलं कर्तव्य असतं. आणि अशा स्थितीमध्ये या गोष्टीवर कंट्रोलिंग करण्यासाठी किंवा नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक लीड बँकेची स्थापना झालेली असते, जे जिला जिल्हा अग्रणी बँक असं म्हणतात. आणि या जिल्हा अग्रणी बँक ह्या आर्थिक समावेशनाअंतर्गत काम करत असतात. मग ह्या सगळ्या गोष्टींचा सातत्यानं आढावा घेत असतात की पीक कर्जाचं प्रत्येक जिल्ह्याला दरवर्षी वाटपाचं उद्दिष्ट ठरवून दिलं जातं. प्रत्येक बँकाला त्याची उद्दिष्टाची आकडेवारी दिली जाते की अमक्या बँकेनं समजा जमिनीचं क्षेत्र किती, शेतकऱ्यांच्या पतमर्यादा ठरवल्या जातात की बा उडीद पिकासाठी साधारणतः किंवा सोयाबीन पिकासाठी किती पतमर्यादा दिली पाहिजे, म्हणजे 18,000पासून कोरडवाहूला 18 ते 25,000पर्यंत कर्ज प्रत्येक बँकेने प्रति एकरी दिलं पाहिजे. जर ते क्षेत्र ओलिताचं असेल, बागायती असेल, जिरा, तर त्याच्यासाठी वेगळा क्रायटेरिया आहे, 30, 35, 40 हजारापर्यंत ते कर्ज दिलं जातं आणि ते पाळणं बँकांना बंधनकारक असतं. आणि अशा स्थितीमध्ये मग लीड बँकांचे जे काही मॅनेजर असतात, विविध बँकांचे मॅनेजर, स्थानिक राजकीय प्रतिनिधी ज्याला म्हणू किंवा तुमचे स्थानिक आमदार असतात, BDO असतात, कृषी अधिकारी असतात, या सर्वांची एक कमिटी असते. दर महिन्याला ते तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर त्याच्या बैठका घेत असतात, त्याचा आढावा घेत असतात की याचं उद्दिष्ट किती झालं. त्यासोबतच गव्हर्नमेंट स्पॉन्सर स्कीम ज्या असतात, म्हणजे सरकारी अनुदानाच्या ज्या काही योजना असतात, जसं की एखाद्याला उद्योग व्यवसायासाठी कर्ज द्यायचं, सबसिडीचे जे काही लोन वाटपाचे केसेस असतात, मुद्रासारख्या काही केसेस असतात, तर ह्या गोष्टींचं उद्दिष्ट या बँकांकडून पूर्ण केलं जातं की नाही याचा सातत्यानं आढावा घेतला जातो. आणि अशा स्थितीमध्ये जर ह्या बँका जर आपलं सामाजिक उत्तरदायित्व विसरत असतील तर त्यांच्यावर कारणे दाखवा किंवा कारवाईचे निर्देश सुद्धा केले जाऊ शकतात. दुसरीकडे सिबिलच्या कारणाने बँका कर्ज नाकारण्याचे प्रकारही अलीकडच्या काळामध्ये सातत्याने समोर येत आहेत. यामध्ये 2019मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अशी घोषणा केली होती की जर सिबिलच्या कारणामुळे जर बँका कर्ज नाकारत असतील तर अशा बँकांवर गुन्हे दाखल केले जातील. वेगवेगळ्या विभागाचे पत्र सुद्धा बँकांना प्राप्त झालेले आहेत की सिबिलसाठी कुठल्याही शेतकऱ्याची कर्जासाठी अडवणूक करू नये, असे बँकांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून डायरेक्शन्स निर्देश दिलेले आहेत. आणि अशा स्थितीत तरीही बँका सिबिलचं कारण पुढे करून शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारतात. ही गोष्ट चुकीची आहे, गैरकायदेशीर आहे. याबाबत आपण तक्रारी केल्या पाहिजे. लीड बँकेकडे तक्रार केली पाहिजे. तक्रार कशी करावी, अजून कोणाकडे केली पाहिजे, त्याचा नमुना आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तुम्हाला त्याच्यासाठी काही जास्त मेहनत करायची गरज नाही. तुमचं नाव तिथं त्या ठिकाणी एडिट करून तुम्ही रिझर्व्ह बँकेला सुद्धा याचं निवेदनाची प्रत पाठवू शकता. मेलवर त्याला फक्त कॉपी पेस्ट करायचं, मेल ID तुम्हाला सहज भेटून जातील किंवा आम्ही त्याच्यामध्येच तुम्हाला मेल ID सुद्धा कोणाकोणाला तक्रार पाठवायची त्याची मेल ID सुद्धा खाली तुम्हाला देत आहोत. आणि अशा स्थितीमध्ये बँकांनी आपली जबाबदारी पाळणं आवश्यक असतं. सिबिलचं जे काही कारण आहे, तर सिबिल ही एक सरकार धार्जिनी एक लूट करणारी कंपनी आहे, जी 2000मध्ये सिबिल जे क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरो स्थापन झाला होता, त्याच्यानंतर 2017मध्ये ह्या कंपन्या विदेशी कंपन्यांच्या घशामध्ये घातल्या. याच्यामध्ये सद्यस्थितीत प्रामुख्याने 4 कंपन्या काम करतात. जी सिबिल नावानं काम करते, जिला ट्रान्स युनियन म्हणतात, ती विदेशी कंपनी आहे, भागीदारीमध्ये काम करते. दुसरी एक एक्सपेरियन नावाची कंपनी आहे, तिसरी CIRF नावाची कंपनी आहे. अशा ह्या 4 कंपन्या याच्यामध्ये काम करतात. आणि एखाद्या शेतकऱ्याचं सिबिल जर ट्रान्स युनियनकडे जर 700चा त्याचा स्कोअर असेल तर तो CIRFकडे 700 असेलच असं नाही, तिथे तो 600 सुद्धा भरतो. एक्सपेरियनकडे 550 सुद्धा भरू शकतो किंवा इक्विफॅक्सकडे तो 750 पण असू शकतो. आणि प्रत्येक वेळी सिबिल चेक करण्यासाठी कुठल्याही ग्राहकाला स्वतःचा सिबिल चेक करायला पैसे मोजावे लागतात. ही सर्वस्वी चुकीचं आहे. स्वतःचा सिबिल चेक करण्यासाठी पैसे द्यायची गरज नसते. मात्र सरकार धार्जिण्या कंपन्या हे तुमच्याकडून 550 रुपयापासून तर 1200 रुपयापर्यंत पैसे घेतात. प्रत्येक कंपनीला आपल्याला वेगवेगळे चार्जेस द्यावे लागतात. सिबिल जी ट्रान्स युनियन कंपनी आहे तर ती एका वेळच्या सिबिलचे तुमच्याकडून साधारणतः महिन्याभरासाठी 550 रुपये घेते किंवा वर्षभराचे 1200 रुपये घेते. एक्सपेरियन पुन्हा 500-600 रुपये घेते, अजून दुसरी कंपनी घेते आणि त्याच्या व्यतिरिक्त पुन्हा पेड सर्व्हिस देण्याच्या नावाखाली तुमच्याकडून पूर्ण सर्रास त्या लूट करत असतात. तर अशा या सिबिल कंपन्यांच्या तक्रारीसुद्धा आपण रिझर्व्ह बँकेकडं केल्या पाहिजे. रिझर्व्ह बँकेचं काम त्यांच्यावर नियमन करणं आहे आणि अशा स्थितीमध्ये जर यांची मनमानी वाढत असेल तर सगळ्यांनी संघटित.